परत जरांगीची कर्मभूमी त्याची इकडे आहे बीड जिल्ह्यामध्ये जरांगे तिकडं काय करतो त्या अंतरवाली सराटीत येऊन त्याच्या सासऱ्याचे तुकडे मोडण्याचं काम करतो ना त्याचं काय काम आहे तिकडं आणि जरांगे वारंवार इथे येऊन जाती मी मला जातीवाद करायचा ना मी सगळ्या समूहाला न्याय देण्याचं काम करतो इथं संतोष साना देशमुखाच्या प्रकरणात तरी तोंड असलं ठीक आहे त्याला न्याय मिळाला पाहिजे आम्ही बोलतो त्यांनी आता महादेव मुंडेच्या प्रकरणात सुद्धा नाक खुपसण्याचं काम केलं ठीक आहे आम्ही सुद्धा म्हणतो त्यांना न्याय मिळाला पाहिजे आम्ही कुठं म्हणलोत कुणाला नाही नाही सगळ्यांना ह्या शासनाने न्याय दिला पाहिजे आणि ही सगळ्यांची भूमिका आहे परंतु छाती बडून घेतो महादेव यासाठी लावली अरे बाबा तुझ्याच प्रकरणात यासाठी ती कुठे गेली अशा एसआयटी अनेक लागतात एसआयटी लावली म्हणून काय तू बहादुर की केली नाही ती सरकार आहे यासाठी मध्ये काय करायचं नाही काय करायचं तरी तुला छाती बडून घ्यायची हाऊस आहे आणि तुला जर छातीच बडून घ्यायची तर तुझा कार्यकर्ता घनसावंगी तालुक्यात तू पडून घनसावंगी तालुक्यात सासऱ्याचे तुकडे मोडतो त्याच मतदारसंघामध्ये बोधलापुरी गावामध्ये त्याच्या समन्वयकाची त्याच्या आंदोलकाची त्याच्या आंदोलनात दररोज हजर असणाऱ्या कार्यकर्त्याची हत्या झाली अक्षरशः त्याच्या गावातील समाजातीलच लोकांनी हत्या केली तिथं जारांगे तोड का खुपसत नाही फक्त त्याला उठलं की बीड दिसतं त्याला उठलं की बीड दिसतं अरे त्याला नाही बोलवलं तरी तो बीड येऊन पडू बीडमध्ये पडू पडून राहतो जालन्यामध्ये अस्तित्व राहिलं नाही म्हणून तो बीडला राहतो आणि आमचा विषय आम्हाला बोलवलं म्हणून आम्ही आलोत आम्ही जालन्यात बी आम्ही फिरणार आहोत आम्ही नांदेड मध्ये फिर ना फिरणार ना आहोत आम्ही सगळीकडे फिरणार पण जारांगेला फक्त बीड पेटवले पासून बीड दिसतं बाकी कुठं दिसत नाही हा नक्की जारांगे आता धनगर समाजाच्या समाजा काही लोकांना ज्यांचा अभ्यास नाही आरक्षणावर आता त्यांना ते आमचेच बांधव आहेत पण त्यांना जर कळत नसेल की आपल्याला स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये ओबीसीतून आरक्षण मिळतंय हे जर त्यांना समजत नसेल आणि ते जरांगीला जाऊन हार घालत असतील तर ठीक आहे आमचे बांधव आहेत चुकत परंतु आम्ही त्याला आणखीही विनंती करतो की बाबा आपण चुकीच्या माणसाला पाठिंबा पा देणं योग्य नाही जो आपल्यात घरात घुसायला लागला आहे जो आपल्या ताटातली भाकर हिसकावून घेण्याचा प्रयत्न करतो त्याला तुम्ही किती दिवस तुम्ही पाठिंबा देणार आहात ह्या गोष्टीपासून तुम्ही सावध झालं पाहिजे अशी आमची भूमिका आहे